पुरोचन मला भेटून वातावरणाच्या अरण्याकडं निघून गेला. मी त्याला सावधानतेच्या सर्व सूचना दिल्या. अरण्यातल्या लाक्षागृहाला अग्नीचा भडका देताना मी त्याला श्वासही कोंडून घ्यायला सांगितलं. हो, नाहीतर केवळ श्वास ऐकून मिटल्या डोळ्यांनी आवाजाचा लक्ष्यभेद अचूक टिपणारा तो अर्जुन नेमका त्याचा कंठनाळ फोडायचा. जळत्या पलित्याच्या फरफरणाऱ्या ज्योतीवर तळहात धरून त्यानं माझ्या कल्पनेतील एक अक्षरही बाहेर फुटणार नाही यासाठी मर्दनीची शपथ घेतली. हे जीवावर उलटणारं अघोर कर्म करायला तो तरी का तयार झाला? केवळ अष्ट मंत्रिमंडळातील एका कुरूंचा मंत्री होता म्हणून? छे, स्वार्थाशिवाय कोण असलं कृत्य करायला तयार होईल? तो आपल्या योजनेत संपूर्ण यशस्वी होऊन परतला तर कुरूंचा सरळ अमात्य करण्याचं आश्वासन मी त्याला दिलं. राजकारणात अशी आश्वासनं द्यावीच लागतात. नाहीतर आमचा सध्याचा अमात्य वृषवर्मा म्हणजे मरुस्थलीचा नुसता वृद्ध उंटच आहे. कधी आपणाहून पुढं न जाणारा आणि सोबतच्या प्रवाशांनाही पुढं न जाऊ देणारा. आणि राजकारण तर नेहमीच मरुभूमीसारखं असतं. त्याचं वृद्धांचा भरणा म्हणजे प्रगतीचा खेळखोळंबा. मी त्या वृद्ध अमात्याला अर्धचंद्र देणार आहे. जेव्हा जेव्हा पांडवांपुढं नत होणारी त्याची थरथरणारी मान कुरूंच्या कळसाला काळीमा फासणारी आहे. वृषवर्माच्या पदी मी पुरोचनाला नियुक्त करणार आहे. राजकारणात क्षितिजापलीकडं पाहणाऱ्या उभारीच्या अशा तरुणांची नितांत आवश्यकता आहे, हे गेल्या 17 वर्षाच्या अनुभवानं मला पटलेलं आहे. मला पुरोचनासारखा खंबीर आणि अडिग अमात्य हवाच आहे. त्यानं जेव्हा वारणावताला जाण्यासाठी हस्तिनापूर सोडलं तेव्हाच माझं मन निर्धास्तपणे विसावलं. पुरोचन राजवाड्याच्या प्राकारातून आपला रथ बाहेर काढत असताना गंगेवरून परतणारा कर्ण त्याला महाद्वारातच भेटणार, हे मी माझ्या कक्षाच्या गवाक्षातून हेरलं. कर्णानं काही विचारल्यास त्याच्या प्रभावी व्यक्तिमत्त्वामुळं पुरोचन गोंधळून उत्तर देताना कुठंतरी घसरेल म्हणून मी माझ्या सेवकाला, प्रभंजनाला कर्णाला सत्वर बोलावून आणण्यासाठी माझ्या कक्षातून पिटाळला. कुणालाही जाळण्याची कल्पना कर्णाला कधीच पटली नसती. आपल्या मातापित्यांना घेऊन त्यानं तडक चंपानगरीच गाठली असती हे मला माहीत होतं. त्याचं जीवन खऱ्या धनुर्धरासारखं होतं. चापातून सुटलेल्या बाणासारखं नाकासमोर जाणारं राजकारण त्याच्या प्रांतच नव्हता. क्षणार्धात प्रभंजन कर्णापुढं उभा राहिला आणि त्यानं कौशल्यानं पुरोचनाला त्याच्या प्रश्नावलीतून मुक्त केला. पुरोचन मागं वळूनही न पाहता निघून गेला. सैरभैर समुद्रवाऱ्यासारखा वारणावताच्या अरण्यात तो ताग, राळ, वल्लभ, भुजंग आणि लाक्षा यांच्या घृतात मळलेल्या चुन्याच्या भिंतीचं एक ज्वालाग्राही घरकुल बांधणार आहे, आकर्षक आणि दुमटदार. त्या घराचं छप्पर चांगल्या वाळलेल्या वेळूचं तयार होणार आहे. महाराजांच्या आग्रहावरून नीच पांडव आपल्या लाडक्या मातेसह हवापालटासाठी आणि वनविहारासाठी वारणावतावर जाणार आहेत. रात्री सर्वजण विश्रामासाठी त्या पुरोचनानं बांधलेल्या दुमटदार गृहात राहणार आहेत. दिवसभराच्या पायपिटीने आत्यंतिक भागलेल्या त्या सहा जणांना गाढ निद्रा लागणारच आणि मग त्या निद्रेचं पुरोचन महानिद्रेत रूपांतर करणार. ते सर्व निद्राधीन झाल्यावर मध्यरात्रीनंतर पालित्यानं पुरोचनानं त्या घराला आग लावून दिल्यानंतर बाहेरून सर्व द्वार बंद केलेल्या त्या लाक्षागृहातून पांडव कुठं जाणार आहेत? भडकलेल्या भगभगणाऱ्या ज्वाळांबरोबर सरळ स्वर्गलोकालाच. बिळातील भुजंग बिळाच्या मुखावर धुमी घातल्यानंतर धुरानं तडफडून मरतात तसे ते गुदमरून आणि जळून मरणार आहेत. हस्तिनापुरात न मिळालेले कुरूचं वैभवी राज्य ते खरोखरच पांडुपुत्र असतील तर स्वर्गातसुद्धा मिळवतीलच. पुरोचनाला जाताना मी शेवटी आणि निर्वाणीची राजमात्रा दिली. परत येताना लाक्षागृह जळून शांत झाल्यावर राखेच्या ढिगाऱ्यातून त्या उद्दाम भीमाचं प्रेत बाहेर काढून त्याची होरपळून काळी पडलेली उजव्या हाताची करपलेली करंगळी कापून आणायला सांगितलं आहे मी त्याला. सहस्र प्रेतातूनही त्या थोराड रानरेड्याचं प्रेत कुणीही ओळखील. त्यानं आणलेली करंगळी एका चांदीच्या पेटीत भरून ती पेटी मी माझ्या डाव्या दंडात बांधणार आहे. जेव्हा जेव्हा माझ्या डाव्या दंडाचा सहजपणे छातीला स्पर्श होईल तेव्हा तेव्हा त्या अरण्यवराहाच्या भयानं गोठलेल्या माझ्या काळजाला ती पेटी धैर्य देत राहील. भीमाची राख वातावरणाच्या अरण्यात धूळ खात पडेल. आखाड्यात गदेची मंडलं घेऊन आपल्या अवजड गदेचे असह्य प्रहार माझ्या पाठीत निर्दयपणे मारणाऱ्या भीमा, तुला काय माहीत आहे की जीवन म्हणजे सुद्धा एक गदेचा आखाडाच आहे. इथं नित्य मंडलं घ्यावीच असतात, घ्यायची असतात. गरगरणारी आवर्त नाकासमोर धावायला ही काही रथांची शर्यत नाही.
सर्वजण म्हणतील की हे एक क्रौर्य आहे. माझा सर्वांना एकच प्रश्न आहे की गुरुद्रोणांनी सहस्र योद्ध्यांमधून एकट्या अर्जुनाचंच माजविलेलं अवडंबर हा एक मानसिक कौर्याचाच प्रकार नव्हता का? माझ्या चार चार भावांना लहानपणी पाण्याच्या तळाशी कवेत मारून कोंदटून ठेवणाऱ्या भीमाला कोणी दयाळू म्हणेल का? आखाड्यात वीरश्रेष्ठ कर्णाला त्याचं कुल विचारून हिणवणारे कृपाचार्य क्रूर नव्हते का? त्या विक्रमी वीराला क्षणात त्यांचा अंगराज म्हणून जयघोष करून दुसऱ्या क्षणी सूतपुत्र सूतपुत्र म्हणून दात विचकटून त्याला हसणारे नगरातील शेकडो सहस्र नगरजन क्रूर नव्हते तर आणखीन काय होते? कोण देणार या प्रश्नांची समर्पक आणि समाधानकारक उत्तरं? म्हणूनच मी म्हणतो की कितीही दया, क्षमा, शांतीची दुदंबी पिटली तरी प्रत्येक माणसात कौर्याचा अंश हा राहणारच. मी स्वतःला धन्य मानित होतो ते यासाठीच की मी या माझ्या कौर्य हे पांडवांच्या पापी पंचकडीला दग्ध करण्यासाठी उपयोगात आणीत होतो. अश्वत्थामा म्हणतो, जग कधीकाळी सुंदर होईल. त्याच्या या म्हणण्यावर माझा तीळ मात्रही विश्वास नाही. आणि तसं ते खरोखरच होणार असेल तर मी त्यातील एक नाव घेण्यायोग्य सिंहाचा वाटाच उचलत नव्हतो का? पांडव महाराज पांडूचे पुत्र नाहीत हे मला पक्कं माहीत असताना मी त्यांना जिवंत ठेवलं असतं तर मी माझ्या वंदनीय चुलत्यांवर, त्यांच्या धवल कीर्तीवर अन्याय केल्यासारखं झालं नसतं का? म्हणूनच पापी पांडवांना रसरशीत अंगारातून जाळून शुद्ध करण्याच्या पवित्र कार्याला मी माझा मंत्री पुरोचन याला पाठविलं. यात माझं काय चुकलं? शेवटी महाराजांनी गोड शब्दांची पखरण करून कुंतीसह पाची पांडवांना वारणवताच्या अरण्याकडं हवापालटासाठी पाठविलं. महाराजांच्या अंधत्वाबद्दल त्यांना अपंग म्हणणाऱ्यांना हे कळतच नव्हतं की त्यांची जीभ हेच त्यांचे डोळे आहेत. राजकारणातील अनेक समस्या आपल्या गोड बोलण्यानं त्यांनी सहज हातावेगळ्या केलेल्या मी प्रत्यक्ष पाहिल्या होत्या. त्याच मधुर वाणीनं त्यांनी पांडवांना हवा पालटासाठी सहज पटणारं सुंदर कारण सांगून वारणावताच्या घनदाट अरण्याकडं पिटाळलं. ते खरोखरच हवा पालटतील. स्वर्गातील हवा पृथ्वीपेक्षा फारच आरोग्यवर्धक असते असं विद्वान ऋषीजन आणि प्रतिभाशाली महाकवी म्हणतात. जेव्हा ते पाच वटवृक्ष जळून राख होणार होते तेव्हाच माझं पेटलेलं अशांत मन निवणार होतं. मनाला कुणी सुगंधी पुष्प म्हणतात, कुणी खळखळत वाहणारी रम्य रसिता म्हणतात, कुणी निरभ्र निळसर आकाश म्हणतात, तर कुणी सतत तेवणारी विधात्याची अद्भुत ज्योत म्हणतात. पण सुडाच्या आणि प्रतिशोधाच्या भावनेनं भडकलेलं हेच मन म्हणजे काय असतं हे मात्र कुणीच विद्वान सांगत नाही.
सुडाच्या भावनेनं भडकलेलं मन म्हणजेही एक सुगंधी पुष्पच असतं. पण त्याचा सुगंध असा असतो की कुण्या गंधमुग्ध रसिकानं गंधमोहनानं ते हाती घेऊन क्षणभर जरी ते हुंगलं तर त्यानं धाडकन धर्तीवर लोळणं घ्यावी. कारण त्यातील सुगंध विषारी असतो. असं सूडग्रस्त मन एखाद्या नदीसारखं असतं, पण त्यावेळी ती तासातून वाहणारी धीरगंभीर आणि शांत नदी असते. तर अक्राळ विक्राळ लाटांच्या गर्जना करीत महापुराचं अफाट पाणी अवतीभोवतीच्या भूप्रदेशावर धडाधड फेकीत क्षणाक्षणाला तास कापीत सुसाट धावणारी ती एक प्रलय नदी असते. <clears throat> सुडानं पेटलेलं मन म्हणजेही एक आकाशच असतं. पण ते निळभोर निरभ्र आकाश नसतं. काळ्याकुट्ट ढगांनी भरलेलं ते आकाश असतं. कधीकधी या गतिमान ढगात पृथ्वीला उभा चिरणारा विजेचा लोळही असतो. सुडानं भडकलेलं मन म्हणजे एक ज्योतही असते. पण ती मंद मंद तेवणारी ज्योत नव्हे, तर ती पालित्याची भगभगणारी ज्योत असते. लहानपणापासून माझं मन त्या पांडवांच्या प्रत्येक ठिकाणाच्या अरेरावीनं पेटत आलं होतं. गदायुद्धाच्या शाळेत सरावाच्या वेळीही भीमानं मला एखाद्या कृषीजन वृषभाला बदडतो तसा निर्दयपणे बदडून काढलं होतं. त्याच्या पायदळी माझ्या जीवनाचं राजकमल क्षणोक्षणी तुडविलं गेलं होतं. पाकळ्या उद्ध्वस्त झाल्या होत्या. उरला होता तो काळा देठ. मीसुद्धा युवराज होतो. मलासुद्धा मन होतं, भावना होत्या. पण माझ्या स्वाभिमानाची नाजूक कळी त्या रानगट भीमानं आपल्या पायाखाली अनेक वेळा चिरडून टाकली होती. तिच्या कुस्करलेल्या आणि धुळीत विखुरलेल्या पाकळ्या एकत्र करताना दुर्योधन हा असा निर्माण झाला होता, हे सत्य कोणीच समजून घेत नाही. माणसाला माणूस म्हणून वाटणारी मायासुद्धा माझ्या मनात त्या पांडवांविषयी मुळीच शिल्लक राहिलेली नव्हती. का राहावी? तो भीम माजलेल्या रानडुकरासारखा सर्वांना धडक देण्याचा उद्दाम वल्गना करीत होता. मला तर त्यानं अनेक वेळा धडकलंही होतं. स्पर्धेच्या दिवशी आखाड्यात त्याने उर्मटपणे त्या कर्णाला कुलाला शोभणारा प्रतोद हातात घेऊन घोड्यांना खरारा कर असं सांगितलं. कर्ण म्हणजे काय केव्हाही पायाखाली तुडवावा असा पालापाचोळा वाटला की काय त्याला? आपल्या मंद बुद्धीमुळं त्या पांडवांतल्या निर्बुद्ध हत्तीनं कळत नकळत कौरव पांडवांच्या द्वेषाचा अंगार फुलविला होता. त्याच्या हे कधीच लक्षात आलं नाही की बलाढ्य हत्तीला प्रसंगी एक साधी मुंगीसुद्धा स्वर्गाची वाट दाखवू शकते. इतस्ततः वाढलेल्या घनदाट अरण्याची एखादी क्षुल्लक ठिणगी क्षणात राख करू शकते.
एखादा काळा ढग सहस्ररश्मी सूर्याला क्षणात झाकाळून टाकू शकतो. जगात आपणच एकटे काय ते सामर्थ्यशाली आहोत ही कुणाचीही वल्गना व्यर्थ असते आणि म्हणूनच स्वतःला सामर्थ्यशाली मानणाऱ्या भीमाला मी तेच दाखविणार आहे. शक्तीच्या जोरावर ते मला एकट्याला शक्य नसलं तरी संपत्तीच्या आणि बुद्धीच्या जोरावर मी ते शक्य करणार आहे. आणि म्हणूनच पुरोचनाला सर्व आवश्यक त्या सूचना देऊन मी वारणावताकडं पिटाळलं होतं. राज्यव्यवस्थेत असे काही हस्तक असावेच लागतात. हस्तकाशिवाय राज्यव्यवस्था म्हणजे धडाशिवाय मस्तक. पुरोचन काय वार्ता आणतो इकडे माझं लक्ष लागलं. एखादी प्रणयिनी आपल्या प्रियकराची पाहत नसेल एवढ्या आतुरतेनं मी त्याची वाट पाहत होतो. तो खात्रीनंच यशस्वी होणार. मी माझ्या भोवती गोळा केलेली माणसं म्हणजे काही अहिच्छत्राची यात्रा नव्हती. शाबास पुरोचना, आपल्या राजाचे मनोरथ तू पूर्ण केलेस. हा हा म्हणता म्हणता तुझा दूत त्या रानगड भीमाची करपलेली करंगळी घेऊन माझ्यासमोर उभा ठाकला. धन्य आहे तुझ्या स्वामी निष्ठेची. कुरूंचा राजा म्हणून अभिषेक झाल्यानंतर आर्यवर्तातील सर्व पवित्र नद्यांचं जल तीर्थ म्हणून माझ्या तळहातावर पडल्यानंतरही जेवढा आनंद माझ्या मनाला वाटणार नाही तेवढा या करपलेल्या करंगळीकडं बघून वाटतो. हे पुरोचना, जे कुणालाही शक्तीच्या जोरावर कधीही शक्य नव्हतं ते आज तू बुद्धीच्या जोरावर शक्य करून दाखविलंस तर. सिंहालाही न भिणारा भीम आज तू केवळ गवताच्या काड्यांनी जाळून टाकलास. पुरोचनानं वार्ता देऊन धाडलेल्या सेवकाकडं पाहताना एकच चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहत होतं. कसे मेले असतील हे पांडव? उकळत्या पाण्यात कंदमुळं उकडली जातात तसं, की यज्ञाच्या धगधगत्या होमकुंडात समिधांची लाकडं जळून राख होतात तसं? काय काय वाटलं असेल त्यांना मरताना. माझी खात्री आहे मरताना त्यांनी माझ्या नावाचा केविलवाणा आक्रोश करून मला लाखोली वाहिली असेल. त्या राजमाता म्हणविणाऱ्या कलंकित कुंतीनं कडकडून मिठी मारून अर्जुनाच्या रूपानं मिरविणारं ते काळ्या रंगाचं पाप कायमचं आपल्या उदरात घेतलं असेल. वेड्या अबले, कुरूचं सोमवंशाचं हे राज्य आहे. कोणतीही वारांगना या राज्याच्या सिंहासनाच्या आजूबाजूला सुद्धा फिरकू शकत नाही. काल तू कौरवांची राजमाता होतीस. कुरूंचा अजिंक्य वैभवशाली राजदंड तुझ्या चरणापुढं झुकत होता. आपलं पाप कुणाच्याच लक्षात येत नाही या कल्पनेनं तुझं कोंडगं मन आपल्या पोरांना राज्याभिषेक खाल्ल्याची सुखस्वप्न पाहत होतं. पण आज, आज मात्र तू मृत्यूच्या पायातील माती झालीस, केवळ माती.
वारणावताचं घनदाट अरण्य हे पांडवांची दहनभूमी ठरली. सगळे नगरजन त्या पांडवांना सिंह म्हणत होते. ठीकच झालं. त्या सिंहांना अशा अरण्यातच चिरविश्रांती मिळाली. आणि म्हणूनच वारणावत हे माझं आजपासून तीर्थक्षेत्र झालं आहे. पांडव जळाले आणि माझं नित्य जळणारं मन आज शांत झालं आहे. ही सर्व किमया करणारा पुरोचन मात्र परत आला नाही. तो त्या लाक्षागृहात तर जळून गेला नसेल? माझं मन तर मला पुन्हा पुन्हा हेच सांगत आहे की स्वतःची स्वामीनिष्ठा सिद्ध करण्यासाठी त्यानं हा मार्ग स्वतःच पत्करला असावा. स्वर्गाची वाट पांडवांना शेवटपर्यंत दाखविण्यासाठी तो मृत्युलोक सोडून केवळ माझ्यासाठीच त्या पांडवांबरोबर गेला असावा. जा पुरोचना, निर्धास्तपणे जा. तुझी अर्धांगी तशीच कुटुंबातील सर्व माणसं यांची जबाबदारी आजपासून दुर्योधनानं आपल्या समर्थ स्कंधावर घेतली आहे. तुझ्या पराक्रमाचं प्रतीक म्हणून लवकरच मी वारणावतावर मर्दिनीचं एक मंदिर बांधून एक तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करणार आहे. ज्या दिवशी तू राजनिष्ठेसाठी हे जग सोडलंस त्या दिवशी प्रतिवर्षी वारणावतावर एक प्रचंड यात्रा भरेल. जा शांतपणे, तुझ्या नावावरून सर्वजण आता त्या अरण्याला पुरोचनारण्य म्हणतील. पुरोचना, अरे पांडव वारणावताला जाऊन पोचल्याची वार्ता येते न येते तोच पाठोपाठ ते जळून मेल्याची वार्ता तुझा दूत आणतो का काय? तुझ्यासारखे प्रामाणिक आणि तत्पर सेवक आहेत म्हणूनच या दुर्योधनाची छाती सदैव उन्नत आहे. तू जिवंत परत आला असलास तर तुला महाद्वारात मी कडकडून मिठी मारली असती. तुझी स्वामीनिष्ठा तुझ्या प्रत्येक कृतीतून स्पष्ट झाली आहे. या दुर्योधनाच्या वरच्या प्रेमासाठी एक चंचल मनाची हरणी तिच्या 5 शावकांसह जळून खाक केलीस तू. इतकं करूनच तू थांबला नाहीस. आपल्या राजासाठी एक अतिशय आनंदाची वार्ताही तू दूताकडून पाठवून दिलीस. पांचाल देशाच्या युवराज्ञी याज्ञसेनीच्या स्वयंवराची वार्ता घेऊन तुझा सेवक राजनगरात आला तेव्हा माझ्या मनाचा कारंजी उफाळून उधळू लागली. पांचालांची युवराज्ञी याज्ञसेनी द्रुपद राजाची रूपगर्विता कन्या द्रौपदी. मी असं ऐकलं होतं की तिच्या संवार्गाला सुगंध येतो. याज्ञसेनी म्हणजे सुगंधाची चालती बोलती जिवंत कुपी आहे.
वर्णानं ती थोडीशी सावळी आहे म्हणे. म्हणूनच सावळ्या रंगाच्या पण धुंद गंधाच्या भुईचाफ्याच्या फुलासारखी ती दिसत असणार. द्रुपद राजानं संततीसाठी केलेल्या महायज्ञातून ती आली आहे. मी तिला स्वयंवराच्या पणात जिंकीन. द्रुपदाच्या बलशाली राज्याशी कुरूंचे रक्ताचे संबंध येतील. नाहीतर द्रौपदीसारखं रत्न हस्तिनापुराच्या राजमुकुटाशिवाय इतरत्र कसं शोभून दिसणार? पुरोचनानं ही वार्ता स्वतः आणली असती तर मी त्याला कंठातील पुष्कराजाचा गुंफ उपहार म्हणून दिला असता. कर्णासारखा पाठीराखा, द्रौपदीसारखी अर्धांगी, दुःशासनासारखे बलदंड 99 भाऊ, दुःशलासारखी बहीण, शकुनी मामांसारखे कुशल राजकारणपटू आणि पुरोचनासारखे तळहातावर मस्तक घेऊन माझ्यासाठी केव्हाही मरायला तत्पर असलेले शेकडो हजारो सैनिक यामुळं कौरवांचा राजदंड या आर्यावर्तात हिमालयासारखा उंच राहील. मी माझ्या समर्थ दंडानं तो पेलीन. माझं हे एक सुखस्वप्न होतं आणि ते प्रत्येक जिवंत माणसाचं कोणतं ना कोणतं तरी एक सुखस्वप्न असतंच असतं. ते साकार करण्यासाठी तो जीवनभर प्राणपणानं लढत असतो. मीही तसाच लढणार होतो. अखंड धडपडणार होतो. एकसारखी धडपड हा जीवनाचा अर्थ आहे. आपल्या कल्पना मूर्त करायच्या असतील तर एकसारखी अविरत अखंड धडपडच करावी लागते. त्यावरच राज्य उभे राहत असतात. माझ्या मार्गातला पांडवांचा एक मोठा अडथळा कायमचा दूर झाला होता. पांडव गेले. त्यांच्या स्मृती तरी कशाला? केवळ स्मृतीतून कर्तृत्व शून्यातच निर्माण होते. लवकरच या पांडवांचं दिवसाचं एक मोठं भोजन घालून मी त्यांच्या मृत्यूवर राजमुद्रा ठोकायचं ठरविलं आहे. रडायचं नाटक मला जमणार नाही म्हणून ते काम मी शकुनी मामांकडे दिलं आहे. नगरजन ते भोजन जेवणार आहेत आणि ढेकरांबरोबर पांडवांना विसरूनही जाणार आहेत. राजाला नेहमीच हे असं वागावं लागतं. राजाचं जीवन हे काही बाणासारखं सदा नाकासमोर जाणारं नसतं. कधी ते गदेसारखं गोल फिरतं, कधी ते खडगासारखं आडवे तिडवे प्रहार करतं, कधी कधी तर भुशुंडीसारखं नुसती दगडांची फेक ते करतं. सत्य हे राजाचा मार्ग ठरवीत नसतं. राजा ठरवील तोच मार्ग सत्य म्हणून समाज स्वीकारत असतो. पांडवांच्या मृत्यूची वार्ता शकुनी मामांनी कर्णांना सांगितली. मला वाटलं की तो त्या वार्तेनं खुलून जाईल, पण मामांनी जे सांगितलं ते ऐकून मी स्तब्धच झालो. पांडव गेले असं ऐकताच तो म्हणे आपल्या मस्तकाला तळहातांनी घट्ट धरून क्षणभर मटकन खालीच बसला. त्यांचा घात कुणी केला? ते पाच वीर मरणाला कोणता बलवान योद्धा निघाला? राजमाता कुंतीदेवी तर सुरक्षित आहे का? अशा प्रश्नांचा त्यानं मामावर भडीमार केला. मामांनी त्याला तितक्याच शांतपणे सांगितलं, ते अपघातानं वारणावताच्या अरण्यात जळून गेले. राजमाता कुंतीदेवी तरी वाचायला पाहिजे होत्या. पण दैवापुढं कुणाचं काय चालणार? ते ऐकून तो काहीच बोलला नाही. शेवटी कंटाळून शकुनी मामा त्याच्या कक्षातून निघून आले. तो त्यांच्याशी एकही शब्द बोलला नाही. गवाक्षातून एकटक तो नुसता गंगेच्या पात्राकडं पाहत राहिला. संध्याकाळी स्वतः त्याची भेट घ्यावी म्हणून मी त्याच्या कक्षाकडं गेलो. पण शोणानं मला सांगितलं की तो इतर कुणालाच काहीच न सांगता केवळ मला मी चंपानगरीला जातो आहे एवढं सांगून एकटाच निघून गेला. 15 दिवस तरी तो मला आता राजनगरात भेटणार नव्हता. हस्तिनापुराला तो परत येईलच. आलाच नाही तर? एक शंका माझ्या मनात दाटू लागली. बरेच नगरजन पांडवांच्या उत्तरक्रियेचं जेवण जेवून गेले. स्वतः मीच पंचपक्वान्नांचा आग्रह करून सर्वांना वाढलं होतं. पांडव गेले असं सांगतानाच काहीजण हळहळले, काहीजण सरळ सरळ रडले, काहींनी राजमाता कुंतीच्या भित्तिचित्राला भावविवशतेतून लोटांगणच घातलं. खरोखरच हे हस्तिनापूर अंधश्रद्धेच्या भोळ्या आणि व्यक्तिपूजक लोकांनी कसं नुसतं बजबजून गेलं आहे. कधी कुणी मेलं की हे लोक नुसतेच रडतात. मला तर कधी कधी अशी शंका येते की ही गंगा नदी हिमालय हिम वितळून निर्माण झाली नसून केवळ या दुबळ्या मनाच्या रडक्या लोकांच्या अश्रूंनीच निर्माण झाली असावी. रडून आणि छातीच्या बरगड्या पिटून घेऊन का कधी गेलेच माणूस परत येतंय असं असं त्यांना वाटतं. पण अशांना कोणी पटवायचं? सगळेच रडगाणं गात बसलेले. जनसमुदाय हा मूर्ख असतो हेच खरं. या प्रसंगातून शकुनी मामा किती बुद्धिमान आणि कुशल आहेत याचा मला आणखी एकदा अनुभव आला. मी त्यांना माझा हितकर्ता मानलंच होतं, पण आता या प्रसंगानं त्यावर निश्चितीची राजमुद्रा ठोकली गेली. भोजनासाठी आलेल्या सर्व नगरजनांना पांडव गेले असं उत्तरीयाचं टोक डोळ्यांना लावून सांगत ते शेवटी म्हणाले, दुर्दैव तुमचं आणि आमचं की पांडवांची मृत शरीरं दहनासाठी सुद्धा आपल्या हाती मिळू शकली नाहीत.
आमच्या या क्षुद्र हातांनी जणू त्या पुण्यवंतांचा भडाग्रीसुद्धा घ्यावा असं वाटलं नाही. मामांचे ते मानभावी उद्गार सर्वांना ज्वलंत आणि जिवंत भावनासारखेच वाटले. त्यांच्या आत्म्यांना शांती लाभावी यासाठीच हे भोजन आहे. ते तुम्ही घेतलं नाही तर त्यांना शांती लाभणार नाही. मामांच्या त्या उद्गारांनी सर्वांनाच कोंडीत पकडलं. प्रत्येकजण भोजन घेऊन गेला. मामा हा माझा चालता बोलता बस्तिक बाण होता. कुठंही मारावा, अयशस्वीच ठरणार नाही. शेपटी बाहेर निघाली तरी निदान पात तरी लक्ष्यात अडकून राहीलच. सर्वात शेवटी आम्ही सर्व कौरव भोजनासाठी बसलो. मामाही होतेच. पण माझ्या पहिल्याच घासाला एक दूत धापा टाकीत एक विश्वास न ठेवता येण्यायोग्य वार्ता घेऊन आला. वर खाली होणारं वक्ष सावरीत तो तुटक स्वरात म्हणाला, महाराज, दक्षिण पांचालांच्या राज्यात कुणीतरी ब्राह्मण पुत्रानं हिडिंब आणि बकासूर या अजिंक्य नरमांसभक्षक राक्षसांना युद्धात नुसत्या बुक्क्यांनी ठार मारलं आहे. ती वार्ता ऐकताच भीम अजूनही जिवंत आहे की काय अशी एक शंका माझ्या मनात तरळून गेली आणि घशातला घास घशातच अडकला. पण ती जीवघेणी शंका मी क्षणात निर्धारानं दूर सारली. कारण शंका ही घायपातासारखी असते. एकदा का तिनं मूळ धरलं की ती वाढतच जाते आणि शेवटी तिचं दाट गचपणात रूपांतर होतं. दंडातील चांदीच्या पेटीवरून मी क्षणभर तळहात फिरविला तेव्हाच मला थोडं समाधान वाटलं. पुरोचनानं दिलेली दग्ध भीमाची करपलेली काळी करंगळी त्या पेटीत होती. माझं मन स्थिर झालं. त्या दिवशी मी अंखट भोजन घेतलं. त्यावर केशर मिश्रित सुगंधित तांबूल खाल्ला.